मी तिला ते ते आवाज येतो छमछम काय,
ओ आ छुम छुम,
ते लहान बाळासाठी असतं, ते घालतात ना पायात, काय म्हणतात त्याला?
म्हणजे ते पैंजण.
Yes exactly. मी तिला ते गिफ्ट करेन आणि मग तिच्या पायात ते घालताना तिचा तडपाय बघायला मिळेल मला.
अरे पण पैंजण वगैरे घालणारी मुलगी नाही वाटत रे तन्वी.
ते पण आहे, बट स्टाईल म्हणून ती एका पायात घालतच असेल. ते एका पायात घालतात त्याला काय म्हणतात? ते घालतात ना एका पायात?
नाही थांब अर्जुन, तुम्हाला असे प्रश्न विचारतोस ते मला अजिबात झेपणार नाहीयेत. मी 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 नेटवर सर्च करतो, आपण शोधू आणि मग बोलू. हा सापडलं, अँकलेट.
येस, मी तर ते अँकलेट गिफ्ट करेन.
हा,
मी आताच एक अँकलेट ऑर्डर करतो आणि मी तिच्या पायात घालायला गेलो तर ती नाही म्हणू शकणार नाही मला.
परफेक्ट.
प्रतिमा आत्या, वाचा बघू मी काय लिहिलं इथे ते, मोठ्याने वाचा.
माझं नाव प्रतिमा आहे.
आता हे
मला
मोदक
मोदक.
सुरू झाला. आई, आता तर तो सुरूच राहणार आहे. डॉक्टर जोशींनी सांगितलंय ना, प्रतिमा आत्यांच्या कानांवर सतत शब्द पडत राहायला हवे आणि त्यांच्यासमोर हे असं लिहून दिलं ना की त्यांना छान वाचता येतं. आणि आता आपण हळूहळू त्याचाच सराव करायचा आहे.
मी जाऊ?
बर. काय झालं पूर्णाजी?
आपलं नशीब कसं आहे बघ ना. बाप्पानी आपल्याला प्रतिमा परत दिली, पण तिची स्मृती नाही दिली. एवढे प्रयत्न करून तिची वाचा दिली, पण तीही अपुरी दिली.
आपणच कुठेतरी अपुरे पडतोय का ग?
पूर्णाजी, अहो तुम्ही असा विचार करू नका. आपल्याला डॉक्टर जोशींनी सांगितलंय ना, एखाद्या लहान मुलाला शिकवताना जसा संयम ठेवावा लागेल तसाच इथे ठेवावा लागणार आहे. आणि पूर्णाजी, ते काही कठीण नाहीये आणि आपण वेगवेगळे प्रयत्न करणारच आहोत.
वेगवेगळे प्रयत्न म्हणजे?
सांगते.
मला तू खूप आवडतेस तन्वी.
आणि हे तुला अडकवण्यासाठी, I mean तुझ्या पायात घालण्यासाठी. एकदा तुझ्या पायावर जन्मखूण आहे की नाही हे बघितली की हाच पाय मी कसा अडकवतो ते बघच.